माझे नाव योगिता निलेश सैंदाणे. मी आता 6वी ब मध्ये आहे. मी गोदामाईचे आत्मवृत्त या विषयावर निबंध लिहित आहे. मी गोदावरी. काही लोक मला गोदामाईही म्हणतात. आधी मी कैलास पर्वतावर भगवान शंकर यांच्या शिरेवर होती व नंतर भगवान शंकर यांनी मला ब्रह्मगिरी पर्वतावर आणले. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे हा ब्रह्मगिरी पर्वत आहे. माझा उगम ब्रह्मगिरी पर्वतावरून होतो. मी भारतातील दुसरी सर्वात मोठी नदी आहे. काही लोक मला दक्षिण गंगा असेही म्हणतात. पैठण येथे माझ्यावरती जायकवाडी हे धरण बांधले आहे. लोक मी पवित्र आहे म्हणून माझ्यात स्नान करतात. सगळीकडे माझी पूजा होते. पण काही लोक माझ्यावर कपडे धुतात, गुरे धुतात व माझ्यात निर्माल्य टाकतात. अहो, मला बोलता येत नाही, मुकी आहे मी, पण माझ्या भावना आहे मात्र. मी देशभरात फिरते, लोकांच्या वेगवेगळ्या संस्कृती बघते, त्यांच्या वेगवेगळ्या भाषा ऐकते. मला फार आवडते. शेवटी जाऊन मी बंगालच्या उपसागरास मिळते. असा माझा प्रवास संघर्षमय आहे. धन्यवाद.